नमस्कार. तर राज्यात असंतोष होईल, राज्य सरकारच्या निर्णयाशी सहमती नाही, अध्यादेशाला नारायण राणे यांचा विरोध. तर आताची सर्वात मोठी बातमी, मराठा समाज आरक्षणासंबंधी राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयाशी आणि दिलेल्या आश्वासनाशी मी सहमती नाही. यामध्ये ऐतिहासिक परंपरा असलेले मराठा समाजाचे खच्चीकरण आणि इतर मागास समाजावर अतिक्रमण होणार असल्याने राज्यात असंतोष निर्माण होऊ शकतो. उद्या सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी मी यावर पत्रकार परिषद घेऊन सविस्तर बोलेल, अशी प्रतिक्रिया केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी दिली आहे. नारायण राणे यांनी केलेल्या थेट विधानाने राज्य सरकार कुणबी प्रमाणपत्रासाठी दिलेल्या अध्यादेशाने कोंडीत पकडण्याची चिन्हे आहेत. नारायण राणे यांनी केलेल्या विधानानंतर छगन भुजबळ यांनी व्यक्त केलेल्या नाराजीला बळ मिळण्याची शक्यता आहे. दुसरीकडे घटनातज्ञांकडून अध्यादेशावर साशंकता व्यक्त केली असून पुन्हा कायदेशीर लढाई अटळ असल्याचे म्हटले आहे. यामुळे मनोज जरांगे पाटील यांना रोखण्यात यश आलं तरी पुढील लढाई अटळ असल्याचे संकेत मिळत आहे. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.